खळबळजनक वस्तुस्थिती समोर आलेली आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे. मित्र हो, नमस्कार. महाराष्ट्र सरकार कर्जबाजारी आहे हे तुम्हालाही माहिती आहे. प्रचंड कर्जाचं ओझं घेऊन हे महाराष्ट्र सरकार पुढं निघालेलं आहे. तरीही बघा, जनतेचा पैसा वाटेल तशा पद्धतीनं उधळला जात आहे. माध्यमं ओरडत आहेत, अर्थतज्ञ न मागताही सल्ले देत आहेत, भविष्यातले धोके सांगत आहेत. एकीकडे विकासासाठी पैसा नाही आणि दुसरीकडे प्रसिद्धीसाठी कोट्यावधीची उधळण केली जात आहे. अहो, लोक ओरडले तरी सरकार म्हणताय सगळं काही अलबेल आहे, ठीक आहे. अहो, प्रत्यक्षात तर तशी परिस्थिती नाही. मग ही जनतेची फसवणूक नाही का हो? विधानसभा निवडणूक जिंकणं कठीण दिसले की लाडकी बहीण योजना आली. आता लाखो बहिणींच्या नावाला कात्री लावली जात आहे. काही तर म्हणे योजनेच्या निकषामध्ये या लाडक्या बहिणी बसत नाहीत. हा, मग आजवर त्यांना दिलेले पैसे हे जनतेच्याच खिशातून गेले ना हो. ते आता मंत्र्याच्या खिशातून वसूल का केले जाऊ नयेत? वित्तीय तूट वाढल्यामुळं महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावरून सहाव्या क्रमांकावर आलेला आहे. निर्यातीत आपण पहिल्या क्रमांकावर होतो, आता गुजरात आपल्या पुढं गेलेलं आहे. राज्य सरकारला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दरमहा 3,750 कोटी रुपये, तर बघा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी सुमारे 150 कोटी रुपये द्यावे लागत आहेत. आणि त्यातून सरकार महिला आणि तरुणांची काळजी घेत असल्याचं सांगितलं जात आहे. तसं चित्र आहे. सरकार मोठ्या बाता मारीत आहे, आपली पाठ थोपटून घेत आहे, पण वस्तुस्थिती ही वेगळी आहे, धक्कादायक आहे, चिंताजनक आहे. राज्याची आर्थिक स्थिती खालावल्याचं नीती आयोगाच्या अहवालामध्ये देखील म्हटलेलं आहे. राज्याची वित्तीय तूट ही वाढलेली आहे. अहो, या योजना आणल्या जातात, पण मग यांचं पुढं होतं तरी काय? बघा, राज्य सरकार वृद्धाकडे दुर्लक्ष करीत असल्याची एक मोठी खळबळजनक वस्तुस्थिती समोर आलेली आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या 6.5 लाख ज्येष्ठांपैकी सुमारे 4 लाख लाभार्थींना 3 महिन्यापासून लाभच मिळालेला नाही. हो, नाही मिळाला. त्यात बघा सोलापूर जिल्ह्यातलेच 31,000 लाभार्थी आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी तत्कालीन राज्य सरकारनं 6 फेब्रुवारी 24 रोजी एक निर्णय घेतला. राज्यातल्या 31 डिसेंबर 23 पूर्वी 65 वर्षे पूर्ण झालेल्या आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना मुख्यमंत्री वयोश्री योजनेमधून दरवर्षी 3,000 रुपये देण्याचं सरकारनं जाहीर केलं.
योजनेच्या माध्यमातून वृद्ध नागरिकांना सहायता म्हणून काही उपयुक्त उपकरणं खरेदी करण्यासाठी एक मदत म्हणून प्रत्येकी 3,000 रुपये देण्याचा तो निर्णय होता बघा. त्यामधून ज्येष्ठांना चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, सर्वायकल कॉलर अशी काही साधनं खरेदी करता येतील हा त्यामागे हेतू होता. पण लाडक्या बहिणींना दरमहा लाभ देणाऱ्या सरकारने मागील 3 महिन्यात एकाही ज्येष्ठाला मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभच दिलेला नाही. आता त्यांना हा लाभ कधी मिळणार हा खरं तर एक प्रश्नच आहे. राज्य सरकारच्या 1,17,000 कोटी रुपयांच्या कर्ज काढण्याच्या निर्णयाला केंद्रानं मान्यता दिली. त्यानंतर बघा, RBIनेही महाराष्ट्र सरकारच्या कर्जाचे कॅलेंडर मंजूर केले. त्यानुसार मागील 8-10 महिन्यामध्ये राज्य सरकारने तब्बल 90,000 कोटीपर्यंत कर्ज काढलेलं आहे. सध्या राज्य सरकार विविध योजनांच्या अंमलबजावणीसाठी दरमहा 4,000 कोटींचे कर्ज काढले जात असल्याची माहिती आता वित्त विभागातीलच वरिष्ठ सूत्राकडून बाहेर आलेली आहे. दुसरीकडे बघा, राज्याला दरमहा सरासरी 28 ते 30 हजार कोटी रुपयांचा महसूल अपेक्षित असताना तिजोरीत दरमहा सरासरी 20,000 कोटीचाच महसूल जमा होत असल्याची ही माहिती आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी म्हणजे 6 फेब्रुवारी 24 रोजी राज्यातील ज्येष्ठांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू झाली. विधानसभा निवडणुकीनंतर म्हणजे 17 ऑक्टोबर 24 रोजी नव्या ज्येष्ठांना अर्ज करणं बंद झालं. जूनपर्यंत नव्या ज्येष्ठांना अर्ज करण्याची संधी उपलब्ध करून दिली गेली नाही. का? निवडणूक झाल्यावर हे वृद्ध तरुण झाले की त्यांचे सगळे प्रश्न आपोआप सुटले. सरकारला नेमकं सांगायचं काय, सुचवायचं काय? अहो, वयोश्री योजनेसाठी एकूण 6.25 लाख अर्जदार आहेत, 2 लाख लाभार्थी आहेत. या योजनेमध्ये वार्षिक 3,000 रुपये अनुदान दिले जाते, पण अनुदानाच्या प्रतीक्षेतील लाभार्थ्यांची संख्या तर 4 लाखाहून अधिकची आहे. मग तरीही महाराष्ट्राची फसवणूक का केली जात आहे? महाराष्ट्राला दूध खोळं का समजलं जात आहे? अहो, तो अन्नदाता बळीराजा शेतकरी कुठल्या संकटातून जातोय? अहो, इतरांचे तुमचे आमचे पोट भरणारे शेतकरी स्वतः उपाशी आहेत, चिंतेत आहे, पाहणार कोण? बघा, खासदार सुप्रिया सुळे यांनी तर एक श्वेतपत्रिका काढण्याचीच मागणी केली आहे. ओडिशा वगैरे राज्याची आर्थिक स्थिती सुधारली, निकोप स्पर्धा असायला हवी, पण महाराष्ट्र आर्थिक परिस्थितीत मागं का जातोय? आपण ज्या राज्यात आहोत GST सर्वाधिक दिला जातो. इतकी गुंतवणूक आली तरी राज्याची आर्थिक परिस्थिती अडचणीची का?
रँकिंगमध्ये महाराष्ट्र खाली जातोय आणि यावर नीती आयोगानं शिक्कामोर्तब देखील केलं आहे. संसदेमध्ये हे विषय मांडत आले. महाराष्ट्र सरकारला याचा सगळ्याचा अभ्यास करून नियोजन करावं लागेल, नाही तर राज्य अडचणीत येईल. मी 3 वर्षापासून हे बोलत होते, आज नीती आयोगाने यावर शिक्कामोर्तब केलं असं सुप्रिया सुळे म्हणालेलं आहे. म्हणजे बघा काय होणार हो भविष्यात या महाराष्ट्राचं. अहो साधं सुधं राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा थकलेला महागाई भत्ता तो देखील अजून दिला जात नाही. येणाऱ्या अर्थसंकल्पात सामान्य माणसाच्या डोक्यावर आणखी बोजा टाकला जाणार बघा, नक्की टाकतील आता हे. हो बघा, निवडणूक यांची होणार, सत्तेत हे येणार, त्यासाठी जनतेचा पैसा हवा तसा उधळणार आणि आधीच पिचून गेलेला सामान्य माणूस पुन्हा अर्ध मेला होणार. अहो कुठवर चालणार हे तुम्हीच सांगा. कोण जबाबदार आहे या सगळ्या परिस्थितीला? मित्रांनो जरूर व्यक्त व्हा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.